हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं tadaka masala चॅनलमध्ये. चला तर आज करूया आपण आलू कुलचा, अगदी हॉटेल स्टाईल तंदूरमध्ये बनवतात तसं. चला तर 2 वाट्या मैदा घेऊया. मी 2च वाट्या घेतला आहे, त्याला पाऊण वाटी मी दही वापरणार आहे. स्वादानुसार मीठ टाका. 2 चमचे तेल, आणि 1 चमचा इनो पावडर. इनोचं एक सॅचे टाकून द्यायचं पूर्ण. 2 वाटी मैद्यासाठी 3 मोठे कुलचे तयार होतात एवढ्या पिठामध्ये. मी फक्त 2 लोकांसाठी बनवते आहे, तुम्ही प्रमाण ठरवू शकतात. 2 वाट्याच्या ऐवजी तुम्ही 4 वाटी देखील मैदा घेऊ शकतात. फक्त दहीचं प्रमाण पाऊण पाऊण वाटीप्रमाणे टाकावं. मग आपल्याला दहीच्या साहाय्यानेच मळायचं आहे, अगदी थोडं नॉर्मल पाणी लागतं. या पद्धतीने आलू कुलचा केल्यास तुम्ही हॉटेलमधला आलू कुलचा कधीही खाणार नाही. खूप छान पद्धत, खूप छान टेस्ट येते आलू कुलच्याला. अगदी तंदूरमध्ये बनतो तसा घरच्या घरी बनतो. तुम्ही या पद्धतीने करून बघा. तसेच माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी थोडं कोमट पाणी घेतलं आहे करून. दहीच्या साहाय्याने पूर्ण पीठ मळून घ्यायचं पहिले. अगदी नॉर्मल पाणी लागतं, नंतर ते देखील कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला, गार पाणी टाकायचं नाही आहे. कोमट पाणी टाकल्यानंतर त्याचा गोळा करून घेऊया छान. जास्तीचं पाणी टाकायचं नाही, हा गोळा आपल्याला जास्त घट्ट आणि जास्त सैल देखील नको आहे. बघा याप्रमाणे करून घ्या. हा तुम्हाला आता हाताला चिटकत असेल वाटत असेल, पण नंतर नाही चिटकत. घरी बनवलात आलू कुलचा तर अगदी हायजीन पद्धतीने बनतो. सगळे पदार्थ आपण छान घेतो. हॉटेलमध्ये खाण्यासाठी थोडंसं हायजीनकडे दुर्लक्ष होऊन जातं. याप्रमाणे गोळा करून घेऊया आपण. आता वरून थोडं नॉर्मल तेल टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा गोळा रगडून घ्यायचा आहे. दही आणि इनोमुळे छान ॲक्टिवेट होतं पीठ, छान फुलून येतो कुलच्याचे पीठ. बघा याप्रमाणे गोळा झाल्यानंतर तो झाकून ठेवायचा आहे आपल्याला अर्धा तास ते 20 मिनिट कमीत कमी. आता कुलच्याचे स्टफिंग तयार करून घेऊया.
तुम्ही तुमच्या सोयीनुसार बटाटे घ्यायचे आहेत. मी तर 3 बटाट्यांचं सारण करणार आहे. बटाटा छान किसून घ्यायचा किसणीने. हा कुलचा आपण कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकतो, पण पनीरच्या भाजीबरोबर अप्रतिम लागतो. मी आज पनीर नाही करणार आहे. आता एक कांदा घेतला आहे मी. कांदा देखील बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. किसलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कांदा कच्चाच आहे, बटाटा देखील कच्चा आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स टाका. जर तुम्हाला चिली फ्लेक्स नको असल्यास तुम्ही हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं देखील वाटण टाकू शकता, पण मला स्वतःला चिली फ्लेक्स आवडतं त्यामध्ये. आता चाट मसाला टाका थोडा. तुमच्याकडे चाट मसाला नसल्यास लिंबू देखील पिळू शकतात, आमचूर पावडर देखील टाकू शकतात. हे स्टफिंग आपल्या मनाने करायचं आहे आपल्याला. स्वादानुसार मीठ टाका. यामध्ये गरम मसाला देखील वापरू शकतात, पण मी चिली फ्लेक्सचा करणार आहे, माझ्या मुलांना असा आवडतो. हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुलच्याचं स्टफिंग तयार आहे आपलं. चला तर आपण कुलचा करूया आता. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या दूर करण्याचा प्रयत्न करेल. आता मी अर्धा तासानंतर पीठ घेतलं आहे, ते पुन्हा हाताने एकदा मळून घेते आहे. तुम्ही कुलच्याची साईज तुमच्या गरजेनुसार ठेवायची आहे. मी मोठे मोठेच करणार आहे. मी थोडे पीठ हाताला चिटकत असेल तर आपण थोडं पीठ घ्यायचं आहे कोरडं, नाहीतर तेलाचा देखील वापर करू शकतो आपण, तेल हाताला लावू शकतो. मी पीठ घेतलं आहे. याची छान पारी करायची आहे आपल्याला. कुलचा साधारण जाडच असतो. छान पारी करून घेऊया. आता पारीमध्ये आपल्याला बटाट्याचं सारण टाकायचं आहे. सारण भरपूर टाकायचं आहे. पीठ छान ॲक्टिवेट झालेलं, त्यामुळे आपण कुलचा आपला फाटणार नाही आहे. सारण टाकून दाबून घ्यायचं. आपण ज्याप्रमाणे पराठ्याला करतो त्या प्रकारेच करून घ्यायचं आहे. आता पीठ लावून किंवा तेल लावून छान लाटून घ्यायचं आहे. शेप देखील आपल्या याच्या गरजेप्रमाणेच ठेवावा. शक्यतो कुलचे हे लांबटच असतात हॉटेलमध्ये, तंदूरमध्ये बनवलेले कुलचे. प्रॉपर गोल आला पाहिजे असं काही नाही. आणि जाड सरस ठेवावा थोडा. मधलं स्टफिंग मात्र छान भरायचं आहे आपल्याला.
मी मोठाच करणार आहे. तेवढ्या पिठामध्ये मी 3 कुलचे तयार केले, इतके मोठ्या साईजचे. तुम्ही छोटे बनवले तर 5 देखील, 5-6 देखील होतील. बघा मी लाटून घेतला आहे. आता एका वाटीमध्ये किंवा डिशमध्ये पाणी घेऊन आपल्याला ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताने संपूर्ण कुलच्याला वरून पाणी लावायचं आहे. एकीकडे तवा तापत ठेवला आहे गॅसवर मी. चारी बाजूला पूर्ण पाणी लावायचं आहे ब्रशच्या साहाय्याने आपल्याला. तापलेल्या तव्यावर पाणी लावलेली साईड कुलच्याची टाकायची आहे. तवा तापल्यानंतरच टाकायचे आहे ते पण. ज्या बाजूने आपण पाणी लावलं ती बाजू खाली टाकायची आहे, म्हणजे तव्याला छान चिटकतो. इथे कुठेही तेलाचा वापर केला नाही मी. तेल लावलं की चिटकणार नाही. आता वरच्या साहाय्याने देखील, कुलच्याच्या वरच्या साईडला देखील ब्रशच्या साहाय्याने आपल्याला छान पाणी लावून घ्यायचं आहे. या स्टेप व्यवस्थित बघा. या स्टेपप्रमाणे केल्यास तुमचा kulcha देखील तंदूरसारखा तयार होईल. ब्रशच्या साहाय्याने पाणी लावल्यानंतर आपल्याला तिथे काळे तीळ किंवा कलोंजी टाकायची आहे. ते नसल्यास आपण पांढरे तीळ वापरू शकतो, परंतु काळे तीळच छान असतात आणि कलोंजीचा वापर करायचा आहे. आपल्या ओवा, स्वयंपाकघरातल्या ओवा देखील टाकायच्या आहेत कुलच्याच्या वरच्या साईडने. त्याची टेस्ट अप्रतिम लागते भाजल्यानंतर. आता तवा उलटा करून आपल्याला गॅसवर kulcha भाजून घ्यायचा आहे खालून. या प्रकारे kulcha खाली पडणार नाही, पाण्याच्या साहाय्याने तो छान चिटकला आहे. या प्रकारे भाजल्यास अगदी तंदूरसारखा फील होतो कुलच्याला, खूप छान तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी सांगितली आहे. तो हळूहळू फुलण्यास मदत देखील होईल. बघा अगदी झटपट तयार होतात. कधीतरी असा नाश्ता हॉटेलसारखा केला पाहिजे. मुलांना देखील आवडतो. हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरी हायजीन पद्धतीने करा आणि खा. बघा kulcha आपला किती छान फुलला आहे वरून. टेस्ट देखील अप्रतिम लागते त्याची. आता पुन्हा गॅसवर तवा ठेवूया आपण. चहू बाजूने फुलला आहे. इथे कुठेही तेलाचा किंवा तुपाचा वापर केला नाही मी अजून. आता तवा पुन्हा ठेवूया वरती आणि बटर लावून घेऊया कुलच्याला वरच्या साईडने. खालून पलटी देखील केला नाही मी अजून.
या टिप्स काळजीपूर्वक फॉलो करा, तुमचा देखील कुलचा छान फुलणार. सगळ्या बाजूने लावून घ्यायचा आहे आपल्याला बटर. बटर लावल्यानंतर आपल्याला पुन्हा तो भाजायचा आहे. बटर लावल्यानंतर पुन्हा कुलचा त्याच प्रकारे आपल्याला भाजायचा आहे. बघा, याच्याने छान स्मोकी फ्लेवर येतो, अगदी तंदूरपेक्षाही छान बनतो. चहू बाजूने छान बटर लावले त्यामुळे त्याचे हे काळजीपूर्वक करावी स्टेप, कारण की बटर आपण फ्लेमवर धरतो आहे बटर लावलेला कुलचा. घरात खूप सुगंध दरवळत आहे, जसा बेकरीमध्ये असतो अगदी तसाच. आता तुम्हाला मी खालची बाजू देखील पलटी करून दाखवते, सेम तंदूरसारखी बनली की नाही बघा. किती छान झालाय बघा, आपण बाहेर खातो अगदी तसाच झालाय की नाही. चला, रेडी झाला आहे आपला कुलचा. आता आपल्या आवडीनुसार त्यावर आपण तूप, बटर, तेल काही लावू शकतो. वरून कुलच्याला ओवा टाकायच्याच आहेत, त्याच्याने छान फ्लेवर येतो. तुम्ही हवे असल्यास काळे तीळ आणि कलोंजी स्किप करू शकतात, पण ओवा टाका. छान बटर लावून घेतला आहे मी. आता हा कुलचा आपण कशाबरोबरही खाऊ शकतो, पण पनीरच्या भाजीबरोबर छान लागतो, तसेच छोलेच्या भाजीबरोबर देखील छान लागतो. मी इथं लोणच्याबरोबर आणि सॉसबरोबर सर्व करणार आहे, कारण की मी नाश्त्याला बनवला आहे. चला सबस्क्राईब करा. चला मंडळी खाऊया. Thanks for watching.